नमस्कार. ऑप्शन ट्रेडर्स, बरेचसे ऑप्शन ट्रेडर कन्फ्युजनमध्ये आहेत की 20 तारखेपासून नेमकं करायचं आहे काय, कारण सेबीने खूप मोठे बदल घडवलेले आहेत, घडणार आहेत 20 नोव्हेंबरपासून. तर सगळ्यात महत्त्वाचं काय होणार आहे, तर लॉट साईज चेंज होणार आहेत. तर हे का होणार आहे आणि आपण काय करायला पाहिजे त्याच्यावर, यासाठी आपण हा व्हिडिओ आज बनवतोय. तर nifty 50, nifty ऑप्शनमध्ये आताचा लॉट आहे 25 आहे, बरोबर आहे. 25 लॉट होणार आहे 75. Number 1 change. Number 2, bank nifty 15चा होणार आहे 30. बाकीचे आपण प्रॉडक्टचे लॉट साईज चेंज होणार, पण मेन nifty आणि bank nifty. तर हे का केलेलं आहे सेबीने? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, का रिझन काय, तर इन्व्हेस्टर प्रोटेक्शनसाठी. म्हणजे काय, तर काय होतं, सेबी ही जी संस्था आहे ती इन्व्हेस्टर ट्रेडर लोकांच्या काळजीपोटी आहे, काळजी घेते की बाबा आपल्याकडून चूक होऊ नये, लॉसेस होऊ नये, आपण चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करावं, इन्व्हेस्टमेंट करावं, यासाठी सेबी टेक केअर करते. आता होतं काय की रिटेल ट्रेडर जे आहेत 10,000, 20,000, 30,000 असे कॅपिटल टाकून जे लोक ट्रेडिंग करणारे आहेत ना, आधी कसं व्हायचं की 5,000, 6,000, 7,000 एक लॉट यायचा nifty bank nifty चा. तसं आता होणार नाही, त्याला दुप्पट तिप्पट पैसे लागणार आहेत. याने काय होणार आहे, तर रिटेल ट्रेडर लोकांसाठी थोडं हे अवघड काम होणार आहे. आता अवघड आपल्या दृष्टीने आहे म्हणजेच काय की तेवढा टर्नओव्हर कमी होऊ शकतो, तेवढा व्हॉल्यूम कमी होऊ शकतो. म्हणजे ऑप्शन ट्रेडर जे रिटेल आहेत ते लोक ट्रेडिंग करणार नाहीत जास्त. एक लॉट घेण्यासाठी 5 ते 7 हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करण्याऐवजी 15-20 हजार इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे. मोठे ट्रेडर आहेत ते यातून पण मार्ग काढतील, तो विषय नाही आहे. पण हे का, तर सेबीने काय केलेले आहे, तर आपण चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करून प्रॉफिट करावं, चुकीच्या पद्धतीने ट्रेडिंग करू नये, स्पेक्युलेशन करू नये. आता एवढा ह्यूज व्हॉल्यूम आहे ऑप्शन ट्रेडिंगचा, तर त्यातून सेबीचं म्हणणं आहे की 90% लोक हे लॉस करतात, रिटेल ट्रेडर. Because 5,000 7,000 एक लॉट येतो ना, घ्या 5 लॉट, घ्या 10 लॉट, घ्या 20 लॉट. नाही, मी नेहमी सांगत आलेलो आहे की रिस्क रिवॉर्ड मेंटेन करा, खूप चांगले पैसे मिळू शकतील. 25,000 50,000 कॅपिटल समोर एक लॉटमध्ये काम करा, 2 लॉटमध्ये काम करा, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही पैसे कमवू शकाल, ही गोष्ट लक्षात घ्या. आता काही लोकांना प्रश्न असा पडला की पुढं काय करायचं, तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे ते तुम्ही करू शकता, किंवा इक्विटी पण बेस्ट ऑप्शन आहे, इक्विटी स्विंग बेस्ट ऑप्शन आहे. आज आपण बघतोय की मार्केट कुठल्या कुठं आलेलं आहे, अजूनही मार्केटची घोडदौड चालू आहे.
आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये खूप जास्त असून बदल घडणार आहेत मार्केटमध्ये. त्यामुळं स्टे इन्व्हेस्टिंग, इन्व्हेस्टिंग करत राहा. आणि नवीन नवीन आपण व्हिडिओज आता बनवणार आहोत, तुम्हाला बऱ्याचशा आयडिया पण येतील. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की एक्सपायरी. आता nifty bank nifty, bank nifty ला विकली एक्सपायरी होती, बरोबर की नाही? विकली एक्सपायरी आता बंद होणार आहे, फक्त nifty ला विकली एक्सपायरी असणार आहे. का? कारण nifty डायव्हर्सिफाईड इंडेक्स आहे, म्हणजे 24 सेक्टरच्या मिळून त्यात 50 कंपनीज आहेत nifty मध्ये. मग मॅनेज करणं थोडं अवघड होऊन जातं. म्हणजे आपण म्हणतो ना की मॅनिप्युलेट नाही करू शकत nifty ला सहजासहजी असं, कारण डायव्हर्सिफाईड आहे. पण bank nifty मध्ये फक्त बँक आहेत, म्हणून bank nifty ची एक्सपायरी जी आहे ती मंथली असणार आहे. आता याचा इम्पॅक्ट काय पडू शकतो, तर आता ट्रायल अँड एरर आहे सगळं. विकली एक्सपायरीमुळं कसं होतं की एक आठवडा मिळायचा, मग एक आठवड्यानंतर ऑप्शन आयदर झिरो व्हायचा किंवा लोक रोल ओव्हर करायची किंवा बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये होत्या. पण आता कसं होणार आहे की अख्खा महिना आहे, मग अख्ख्या महिन्यामध्ये लिक्विडिटी किती असते, किती असेल bank nifty मध्ये, व्हॉल्यूम कसा असेल, त्यानुसार त्याचे मुवमेंट ठरणार आहे. त्यामुळे थोडंसं जरा जपून ट्रेडिंग करा. 20 नोव्हेंबरपासून पुढं हळूहळू पिक्चर क्लिअर होऊन जाईल आणि ट्रेडर लोक जे आहेत त्यातून पण मार्ग काढतीलच. पण तुम्ही काळजीपूर्वक ट्रेडिंग करा, इन्व्हेस्टिंग करा आणि इन्व्हेस्टमेंट करत राहा. आमच्याशी जोडलेले कंटिन्यू राहा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. तुम्हाला कुठल्या नवीन टॉपिक व्हिडिओ हवा असेल तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता, आपण त्यावर व्हिडिओ बनवूयात. Thank you, धन्यवाद.